नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या कोण गद्दार याची चर्चा रोज होताना दिसत आहे. महाराष्ट्राच्या विधिमंडळात वर्तमानातल्या चर्चेपेक्षा ऐतिहासिक विषयांवर जास्त चर्चा होते असं लोकांना वाटतं, कारण माध्यमातून तरी आपल्याला तीच बातमी त्याच हेडलाईन सारख्या सांगितल्या जातात. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान, कोण मराठे, कोण मावळे, कोण औरंगजेब, औरंगजेबाचं कौतुक. पण या सगळ्या याच्यामध्ये आज एक टाइम्स ऑफ इंडियामध्ये बातमी आहे, ती वाचून धक्का बसला. अर्थात त्याच्यात धक्का बसण्यासारखं काही नव्हतं, कारण अपेक्षितच अशी ती बातमी आहे. कोविडचा कालावधी होता. महाराष्ट्रात ब्रह्मांडातले सर्वोत्तम म्हणून ओळखले जाणारे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या काळामध्ये मालेगावमध्ये सुमारे 4000 लोकांना, बांगलादेशी आणि रोहिंग्यांना जन्म दाखले, मृत्यू दाखले वितरित करण्यात आले होते, असा आरोप भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी सातत्याने केला होता. बातमी अशी आहे की या मालेगावमध्ये 2979 जन्म दाखले आणि मृत्यू दाखले सरकारने रद्द करण्यात आलेले आहेत. हे दाखले कोविड काळामध्ये देण्यात आले होते आणि त्याच्यासाठी सरकारने तिकडचे तहसीलदार आणि नायब तहसीलदार या दोघांनाही निलंबित केलेलं आहे. संदीप धारणकर, जे दोघेही मराठी माणसं आहेत, संदीप धारणकर नायब तहसीलदार यांनी हे दाखले बांगलादेशी आणि रोहिंग्यांना किंवा जे भारतीय नागरिक नाही आहेत किंवा ज्यांचं नागरिकत्व संशयास्पद आहे अशा लोकांना त्यांनी हे दाखले दिले होते. खरं तर महाराष्ट्र सरकारच्या नियमानुसार जन्म आणि मृत्यू दाखले याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची असते आणि त्या त्या तालुक्यामध्ये, म्हणजे जिल्ह्यात अनेक तालुके असतात, त्या त्या तालुक्यांमध्ये हे काम त्यांनी तहसीलदार कार्यालयाला, तहसीलदारांना सोपवलेलं असतं. आणि त्यानुसार मालेगाव चे तेव्हाचे तहसीलदार नितीन कुमार देवरे यांच्याकडे हे काम होतं, पण त्यांनी नियमबाह्य पद्धतीने हे जन्म दाखले देण्याचं काम नायब तहसीलदार असलेल्या संदीप धारणकर यांना देऊन टाकलं. तेव्हा फेसबुक लाईव्हवरनं सरकार चालू होतं आणि त्यामुळे अशा प्रकारे जर कामाची जबाबदारी दिली असेल तर त्याचं हिशोब ठेवणारं कोणी नव्हतं.
3.5 वेळेला मंत्रालयात जाणारे मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले होते. 2.5 वर्षात 3.5 वेळा मंत्रालयात गेलेले मुख्यमंत्री. आणि त्याच्यासाठी असं कारण दिलं जात आहे म्हणजे तिकडच्या स्थानिक लोकांकडून की कोविडच्या काळात बहुतेक लोकांना काम करण्यासारखं नसल्यामुळे प्रजोवृद्धी हे एकच काम बहुधा लोकांना असावं आणि त्यामुळे लोकसंख्या वाढली आणि जी लोकसंख्या वाढली ती हॉस्पिटलमध्ये जाणं शक्य नसल्यामुळे, कारण कोविडची भीती होती, त्यामुळे बरेच जन्म घरातच झाले. आता जे जन्म घरात झाले आणि तेव्हा जर जन्माचे दाखले घ्यायचे राहिले असतील आणि जर महाराष्ट्रात तेव्हा अतिशय कार्यतत्पर आणि लोकाभिमुख असं उद्धव ठाकरेंचं सरकार असेल की जे स्वतःला महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख मानत होते, मुख्यमंत्री मानत नव्हते, आणि या कुटुंब प्रमुखांच्या सरकारमध्ये जर कोणाचं कुटुंब वाढलं असेल आणि त्यांना रुग्णालयात जाऊन सर्टिफिकेट घेणं शक्य नसेल तर त्यांना हे सर्टिफिकेट नायब तहसीलदारांनी दिलं तर त्याच्यामध्ये खरं चीड येण्याचं कारण काय? म्हणजे भले नसेल त्याची जबाबदारी, भले तहसीलदाराची असेल जबाबदारी, पण त्या गरीब बिचाऱ्या मुलांना शाळेत जायला अडचण होऊ नये, कारण आता ती मुलं सगळी शाळेत जायच्या वयाची झाली असतील आणि जर जन्म दाखला नसेल तर शाळेत प्रवेश कसा मिळणार? आणि ही व्यावहारिक अडचण सोडवण्यासाठी तेव्हा जर अशा प्रकारचे जन्म दाखले दिले गेले असतील तर त्याच्यामध्ये खरं तर म्हणजे दुर्दैवाने आता महाराष्ट्रात त्यांच्या दृष्टीने गद्दारांचं सरकार आहे किंवा त्यांच्या दृष्टीने गद्दार म्हणजे जे शिवसेना सोडून गेले ते गद्दार आणि ज्यांनी मुख्यमंत्री पदाचा शब्द देऊन तो फिरवला आणि म्हणून त्यांना ती महाविकास आघाडी करावी लागली म्हणून ते गद्दार, त्यांचं सरकार असल्यामुळे त्यांनी नियमावर बोट ठेवला ही खरी त्यांची चूक आहे. लोकांपर्यंत पोचणं आणि लोकांची कामं करणं हे ब्रीदवाक्य या सरकारचं नसावं, त्या सरकारचं ते होतं. पण हे प्रकरण एवढ्यावर थांबत नाही. म्हणून म्हटलं की हे संदीप धारणकर कोण आहेत, त्यांनी हे नेमकं कोणत्या अधिकाराखाली अशा प्रकारची जन्म दाखल्यांचं वितरण केलं ते देखील तपासणं आवश्यक आहे. कारण हा विषय फक्त किरीट सोमय्या त्यांनी त्यावेळेला 4000 जन्म आणि मृत्यूचे दाखले मालेगावात दिले गेले असा आरोप केला होता. त्याच किरीट सोमय्यांनी गेल्या वर्षी ही धक्कादायक माहिती उघडकीस आणली होती की 2024 साली मतदार यादीमध्ये बदल घडवून आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1 लाखापेक्षा जास्त, काही जण म्हणतात 2 लाख बांगलादेशी आणि रोहिंग्यांना अशा प्रकारे कागदपत्रांचं वाटप करण्यात आलं होतं. हा विषय केव्हा निघाला ते तुम्हाला सांगतो. सैफ अली खान त्याच्या घरी काहीतरी चोरी झाली का दरोडा पडला का त्याच्या हत्येचा प्रयत्न झाला आणि जो त्याच्या घरात घुसला होता त्याचं नाव विजय दास आणि तो कलकत्त्याचा असल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलं, पण नंतर तपासात उघड झालं की हा बांगलादेशी होता. अर्थात सैफ अली खानच्या घरातल्या दरोड्याबद्दल आणि मग तो कसा हॉस्पिटलमध्ये गेला त्याच्याबद्दल अनेक गोष्टी चक्रावणाऱ्या आहेत, ज्या सुशांत सिंग राजपूत, दिशा सालियन अशा सगळ्या केसमध्ये त्या चक्रावणाऱ्या गोष्टी होत्या आणि त्याचा तपास कधी होणार नाही, कारण जो तपास झालाय तो झालाय. पण या निमित्ताने निदान एक गोष्ट मात्र स्पष्टपणे समोर आली की बांगलादेशी नागरिक विजय दास बनून मुंबईत येतो, थेट बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानच्या घरात घुसतो, चोरी करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यावेळेला किरीट सोमय्या यांनी असे आरोप केले होते की जवळपास 2 लाख बांगलादेशी, रोहिंग्या आणि अशा प्रकारचे लोक घुसले होते. 24 साली त्यांनी नागरिकत्वासाठी म्हणजे अशा प्रकारच्या जन्म दाखल्यांसाठी वगैरे ॲप्लिकेशन केलं होतं. या सैफ अली खानच्या घरात घुसलेल्याचं नाव होतं शरीफुल इस्लाम शहजाद मोहम्मद रोहिल्ला अमीन फकीर. केवढं मोठं नाव आहे. पुन्हा एकदा सांगतो, शरीफुल इस्लाम शहजाद मोहम्मद रोहिल्ला अमीन फकीर. या माणसाचं जसं ही जशी गोष्ट होती तशी अनेकांची आहे, असे आरोप किरीट सोमय्या यांनी केले होते. आणि त्याच्यामुळे मग मराठी टीव्ही चॅनलच्या भाषेत बोलायचं तर मग महाराष्ट्र सरकार ॲक्शन मोडमध्ये आलं, ॲक्शन मोडमध्ये. आणि मग ॲक्शन मोडमध्ये येऊन त्यांनी या सगळ्या जन्म दाखल्यांची चौकशी केली. किरीट सोमय्यांचं म्हणणं आहे, हा प्रकार फक्त मालेगावमध्ये चालू नाहीये, तर अनेक अशा प्रकारच्या नगरपालिका, पंचायती जिथे मग तो पडघा असेल, मग तो त्याच्यात त्यांनी नावंही सांगितलेली आहेत, मुंब्रा असेल, या सगळ्या ठिकाणी, महापोली, खोणी अशा सगळ्या ठिकाणी अशाच प्रकारच्या गोष्टी उघड झालेल्या आहेत. हे समजू शकतो म्हणजे घरात जन्म झाला असेल आणि त्यांना शाळेत जायला मिळावं म्हणून जन्म दाखले दिले तर चुकीचं काय मानवतेच्या दृष्टीने. पण जर 50, 60 आणि 70 वर्षाच्या लोकांना जन्म दाखले दिले असतील, म्हणजे 50 वर्षाच्या माणसांचा जन्म कोविड काळात तर झाला नसेल, पण त्यांना जर अशा प्रकारे कोणत्याही कागदपत्रांची शहानिशा न करता महाराष्ट्रात मराठी अधिकारी जर अशा प्रकारचे, हिंदू म्हणत नाहीये कारण उगा त्याच्यावर जाती आरोप व्हायला नको, पण हिंदू अधिकारी म्हणजे त्यांच्याकडनं जर अशा प्रकारचं कागदपत्रांचं वाटप केलं जात असेल आणि जर हे कोणाच्या तरी राजकीय आशीर्वादाने होत असेल तर हा सगळा प्रकार खूप गंभीर आहे. कालचा जो व्हिडिओ होता, मला कळत नाही भाजपाला अजून हे कसं कळलं नाही, म्हणजे भाजप याचं उत्तर द्यायला कमी पडतंय. पण स्टॅलिन जेव्हा अशा प्रकारची भीती व्यक्त करतात की दक्षिणेतल्या राज्यांवर अन्याय होतोय कारण उत्तरेकडच्या राज्यांची लोकसंख्या वाढले, तर मग ही जी सगळी बेकायदेशीर बांगलादेशी घुसखोर सगळे आलेले आहेत त्यांची जी संख्या जी 10 का 15 वर्षापूर्वी केंद्र सरकारच्या गृह खात्याच्या अंदाजानुसार, म्हणजे UPA सरकारमध्ये, NDA नाही, UPA सरकारमध्ये गृह खात्याच्या अंदाजानुसार कदाचित अडवाणींच्या काळात असावी, माहिती नाही, पण 2 कोटी बांगलादेशी भारतात घुसलेले, 2 कोटी, त्याच्यात हिंदूही आहेत आणि त्या हिंदूमुळेच त्रिपुराची लोकसंख्या, आसामची लोकसंख्या वाढलेली आहे. मुसलमानांची पण संख्या त्याच्याहून जास्त आहे, पण हिंदूंची संख्या, म्हणजे मी असं म्हणत नाही की फक्त मुसलमानच घुसलेले, पण त्याच्यानंतर जे हिंदू जे घुसलेत हे मुख्यतः बांगलादेश युद्धाच्या निर्मिती युद्धाच्या वेळेला त्यांच्यावर अत्याचार झाले तेव्हा आणि आता थोडेसे येत असतील तर, पण मधल्या काळात, आणि तोही मधला काळ 50 वर्षाचा काळ आहे, 1971 ते 2025, जवळजवळ 54-55 वर्षाचा हा काळ आहे. ह्याच्यात नंतरच्या काळात जे घुसले लोक आहेत ते मुख्यतः मुस्लिम धर्मीय आहेत आणि ते भारतात रोजगारासाठी घुसलेले आहेत किंवा अवैध धंदे करण्यासाठी घुसलेले आहेत. आणि त्यांच्यामुळे जर अनेक राज्यांची किंवा अनेक राज्यातल्या अनेक जिल्ह्यांची लोकसंख्या बदलत असेल तर हा त्या कष्ट करणाऱ्या लोकांवर अन्याय नाहीये का? म्हणजे विभागणी करताना फक्त तुम्ही उत्तर दक्षिण अशी विभागणी करू शकत नाही. जी लोकसंख्या मुंबईत वाढलेली आहे असं म्हटलं जातं, मुंबईत हिंदूंची संख्या 50% होणार आहे 2050 साली, त्याच्यात येणारे लोक हे काही सगळे कायदेशीररित्या आलेले आहेत का, हा प्रश्न देखील विचारायला हवा. आणि त्यामुळे हा सगळा विषय त्याच्याशी निगडीत आहे. काल काही जणांनी कमेंट केल्या की GDPच्या अनुसार लोकसभेच्या सीट द्यायला पाहिजेत. मग GDPच्या अनुसार द्यायचं तर मग दक्षिण मुंबईला काय देशातले 40% सीट द्यायच्या का मुंबईला 40% सीट द्यायच्या, की 50-40% कर तिकडनं येतो म्हणून महाराष्ट्रातल्या 288 पैकी 40% जागा एकट्या मुंबईला देऊन टाकायच्या. मला असं वाटतं हा विषय अधिक गुंतागुंतीचा आहे. हा फक्त राज्याचा नाही, राज्यातही जिल्हे आहेत, जिल्ह्यातही शहरं आहेत. पण या सगळ्याला जर सगळ्यात मोठा धोका कुठला असेल तर तो अवैध घुसखोरांचा आहे. आणि या घुसखोरांना बोगस प्रमाणपत्र, म्हणजे हे बोगसही नाहीत, ही अधिकृत प्रमाणपत्र आहेत, ही देणाऱ्या गद्दारांचा आहे. अशाच प्रकारच्या गोष्टी मिझोराम आणि मणिपूरमध्येही कानावर पडत आहेत की तिकडनं जे, आणि ते म्यानमा, ते रोहिंग्या किंवा मुसलमान नाही आहेत, ते चीन लोक आहेत, ते घुसलेत, त्यांनाही अशा प्रकारची सर्टिफिकेट वाटण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि त्यामुळे हे जे सगळे प्रयत्न आहेत याच्याबद्दल फुल प्रूफ व्यवस्था येण्याची गरज आहे. चांगली गोष्ट ही आहे की आता महाराष्ट्रात कुटुंब प्रमुख मुख्यमंत्री नाही आहेत, नाहीतर ही कुटुंब अशीच वाढली असती. आणि आताचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी या सगळ्याची गंभीरपणे चौकशी करायचे आदेश दिलेले आहेत. मला असं वाटतं सरकारी कर्मचारी या सगळ्या प्रकरणात वैयक्तिक स्वार्थाच्या पलीकडे जाऊन देशाच्या सुरक्षेचा मुद्दा सगळ्यात पहिले डोळ्यासमोर आणून विचार करतील आणि जे जे लोक ज्यांना संशयास्पद रीतीने प्रमाणपत्रांचं वाटप झालेलं आहे त्या सगळ्यांना शोधून काढतील. मी असं नाही म्हणणार सगळेजण बांगलादेशी आहेत, सगळेजण रोहिंग्या आहेत, त्यातले काही जण भारतातले असतीलही आणि जे ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नसतील त्यांचा मानवतेच्या दृष्टीने विचार करायला हरकत नाही. परंतु हे करताना एकाही बांगलादेशी किंवा रोहिंग्या लोकांना, एकाही व्यक्तीला देशाचं नागरिकत्व मिळेल अशा पद्धतीची ओळखपत्र, मग ते निवडणूक कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, आधार कार्ड असेल, वोटर म्हणजे पॅन कार्ड असेल, या गोष्टी दिल्या जाऊ नयेत ही अपेक्षा आहे. मला असं वाटतं महाराष्ट्रातली ही लढाई मोठी आहे, अवघड आहे, कारण महाराष्ट्रामध्ये देशाची आर्थिक राजधानी आणि जेव्हा हा मुंबईत मराठी भाषा आहे का नाही आहे हा वाद आपण गेल्या आठवड्यातच घातला, तिथे तो मराठी विरुद्ध गुजराती नाही आहे, मराठी विरुद्ध बांगला हा वाद अधिक मोठा होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.